सुप्रभात रघुवीर नानचे साहेब, आज तुम्ही एका मोठ्या बहरलेल्या आम्रवृक्षाखाली आहात की आज बहर आलेला आहे आम्रवृक्षाला. तर आज तुमच्या जीवनाला बहर आलेला आहे, तर आज तुम्ही तुमच्या मनातलं मनोगत व्यक्त करा.
घुगे साहेब, महाभारत जे घडलं ते कृष्णाच्या वेळेला घडलं आणि कृष्ण त्याचा मुख्य सूत्रधार होता. पण खरं बघायला गेलं तर महा आपल्या जीवनात रोजचंच महाभारत घडतंय आणि आपण त्याच आपण त्या महा त्या आपला जो म हृदय आहे, आपलं जे मन आहे ते त्याचं साक्षी आहे. तुम्हाला मी उदाहरण देतो. ते स आपल्या ह्याच्या आपल्याला माहिती आहे सात्विक, ता राजस आणि तामस हे तीन गुण आहेत. तर आपण जेव्हा पहाटे उठतो, सूर्यासमोर जातो, आपण उपासना करतो किंवा आपण देवळात जातो किंवा आपण चांगले विचार उठल्याबरोबर करतो, तेव्हा आपण सात्विक गुणात असतो. आपलं मन संबंध सात्विक गुणात असतो आणि नंतर त्या आपण फार आनंदात असतो. आणि नंतर काय होतं, आपण त्या त्यानंतर आपण आपलं आपल्याला आपलं घरी जावा जायला लागतं. आपल्या आपण आपल्या घरी निघतो, त्या देवळातून आपल्या घरी निघ जायला निघतो आणि घरी जाताना आपल्या लक्षात येतं, बायकोने आपल्या पत्नीने आपल्याला सांगितलेलं असतं की दूध आण, भाजी आण, हे ह्या सगळं घरगृहस्थीच्या वस्तू आणणं हे आपल्याला सांगितलं असतं. आणि त्यावेळेला आपण राजस गुणात प्रवेश करत असतो. आणि हा राजस गुण हा हा कसा मध्यम गुण आहे, म्हणजे आनंदाचा पण गुण आहे, आपण त्याचा आनंद उपभोगत असतो, हा राजस गुण आहे. आणि तिथून आपण पुढे जातो, आपल्या घरी येतो, दरवाजाची बेल वाजवतो. बेल वाजवल्याबरोबर पत्नी आपल्याला विचारते, हा काय येण्याचा वेळ आहे? तुम्ही गेला सकाळी सहा वाजता, नंतर साडेनऊला तुम्ही परत येताय आणि मी असं कसं चालेल? त्याबरोबर आपल्याला पण चीड येते, कारण की आपण हे सगळं करतो आहे, हे कोणासाठी करतो आहे? तर आपल्या कुटुंबासाठीच करतो आहे. ही देवाची उपासना आपल्या कुटुंबासाठीच आपण करतो आहे आणि ही आपल्याला पत्नी आपल्याला अशी कशी आपल्याला बोलते. आणि ह्या इथे आपला ताम तमस गुण तामस गुण आपला उभारून येतो. आणि ह्यावेळी आपल्याला काय करायला पाहिजे का, ह्या तामस गुणाला आपल्याला कंट्रोल करायला पाहिजे. तुम्ही जर त्याच वेळेला पत्नीला अरे तुरे केला तर हा तामस गुण उफाळून येईल आणि त्याचे वर त्याचा वर्चस्व होईल. आणि त्यावेळेला तुम तुम्ही शांत राहिलात आणि दुसऱ्या कामात तुमचं मन गुंतवलं तर काय होईल, तुम्ही त्याच्यावर विजय मिळवला. तर असं हे महा असं हे युद्ध आहे, तुम्हाला सबंध दिवस तुम्हाला हे करावं लागतं की आपला आपलं मन हे शांत राहिलं पाहिजे. दुसऱ्याच्या त्याला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्यापासून दूर ठेवायला पाहिजे. हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपलं सात्विक गुण आपला प्रबळ राहील हा आपण विचार करायला पाहिजे, तरच आपण जगात सुखी राहू शकतो असं माझं मत आहे. जेवढा पैसा कमवाल तुम्ही, पैशात तुम्हाला सुख मिळणार नाही. तुम्हाला खूप ऐश्वर मिळालं त्याच्यात सुख मिळणार नाही. पण जर तुमचं मन सात्विक असेल, समाधानी असेल, जे काय तुम्हाला मिळालं असेल त्यात त्याच्यात तुम्ही समाधानी असाल तर तुम्ही सर्वात सुखी आहात असं मला वाटतं. हे माझे विचार मी आज तुम्हाला सांगतो.
तुमच्या जीवनाच्या वाटचालीबद्दल काय सांगाल का?
हां,
तुमच्या जीवनाची वाटचाल कशी, कुठून कुठे कामाला होता, जन्म कुठे आला, आई वडील काय काय सगळी माहिती लाईफ.
माझा जन्म माझा जन्म मी रघुवीर गणपत नानचे. माझा जन्म जरीवाला बिल्डिंगमध्ये झ मी जरीवाला बिल्डिंगमध्ये राहायला होतो माटुंग्याला. आणि मा खरं सांगायचं तर माझा जन्म सायन हॉस्पिटलमध्ये संडासाच्या बाजूला झाला. म्हणजे त्यावेळेला वर कॉट पण माझ्या आईला मिळाली नाही आणि तिले डॉक्टरने सांगितलं खालीच बस झोपा म्हणून, आणि तेवढाच माझा जन्म झाला. आणि मग बुधवार होता तो दिवस आणि तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न ह्या दिवशी माझा जन्म झाला. आणि नंतर माझं सबंध बालपण हे गेलं माटुंगामध्ये. माटुंगामध्ये जरीवाला बिल्डिंग ह्या इथे मी लहानाचा मोठा झालो. तिथे सगळ्या प्रकारचे लोक होते, सगळ्या सगळ्या प्रकारचे लोक होते. आता माझ्या कुटुंबातसुद्धा माझ्या आधी एक जे आमचे पूर्वज, माझे खरं सांगायचं तर माझे मोठे काका, तर ते ते सुद्धा म्हणजे ह्या वाईट संगतीने त्यांचा विनाश झाला होता आणि आमच्या सबंध कुटुंबाला फार हलाखीचे दिवस.
तुम्ही कामाला किंवा कुठे होतात नोकरीला?
आणि नंतर सांगतो ना मग नंतर मग ते सगळं जीवन बघता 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 मला लक्षात आलं काय की नाही, आपल्याला वाईट गोष्टीतून आपल्याला बाहेर पडायला पाहिजे, आपण ह्या वाईट गोष्टीत अडकलं नाही पाहिजे. आणि नंतर मी माझं शिक्षण पुरं केलं लोकमान्य विद्या मंदिरमधून. तिथून मग मी रुपारेल कॉलेजमध्ये मध्ये इंटरपर्यंत होतो. पण त्याच्यानंतर पैसे भरायला माझ्या वडिलांकडे पैसेच नव्हते फी भरायला. आणि मग मी झुंझुनवाला कॉलेज जे इव्हिनिंग आहे ना, तिथे मी तीन वर्षाचा क- हे केलं आणि बी एस सी माझं कंप्लीट केलं. आणि मग मला ब फूड डिपार्टमेंटमध्ये नोकरी लागली. सुरुवातीला मी लॅबॉरेटरी असिस्टंट म्हणून होतो आणि लॅबॉरेटरीतली सगळी कामं मग मी करायचो. इतरसुद्धा काही कामं असेल ते मलाच दिली जायची आणि सगळी बाहेरची लॅबॉरेटरीची अशी सगळी कामं करता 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 मग मला टेक्निकल असिस्टंट म्हणून बी एस सी झाल्यानंतर मला प्रमोशन मिळालं. आणि नंतर मग मी लॅबॉरेटरीमध्येच होतो आणि नंतर जवळजवळ मी वीस वर्ष लॅबॉरेटरीमध्ये काढली. तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फूड टेस्ट करायचो. ह्याला वेगवेगळ्या प्रकारची लोणची, पिकल्स, नंतर सरबतं वगैरे, खाण्याचे पदार्थ, बिस्किट, ब्रेड असे सगळे खाण्याचे पदार्थ, गहू, तांदूळ वगैरे लहान मुलाला जे दिलं जायचं बा अंगणवाडीमध्ये, त्यांचा सगळ्यांचा सप्लाय असायचा, तो आम्ही टेस्ट करायचो. त्यामुळे मला त्याचं पुष्कळ ज्ञान झालं वगैरे होतं ॲनालिसिसच्या बाबतीत वगैरे. वेगवेगळ्या प्रकारच्या फॅक्टरीजसुद्धा मला इन्स्पेक्शनसाठी पाठवायचे. मँगो प्रोसेसिंग असायची तर वेगवेगळ्या फॅक्टरीला मला.
आता काय करता तुम्ही?
आणि नंतर मग ते करता करता मग मला सिमल्याला पोस्टिंग झाली. मग मला त्याने असिस्टंट टेक्निकल ॲडवायझर म्हणून पोस्ट दिली शेवटची. आणि असिस्टंट टेक्निकल ॲडवायझर असताना बरंचसं मला काम करायला सु संधी मिळाली. आणि मग नंतर मी एक तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेप तेरा रोजी रिटायर झालो. तर ह्या प्रकारे माझा वाटचाल.
आता काय करता तुम्ही आता?
आता सध्या रिटायर झाल्यानंतर मी विचार केला, आपण पुष्कळ सर्व्हिस केली, पुष्कळ पैसे कमवले आणि मला नोकरी करायचीच नव्हती. कोणाकडे मला आता हाताखाली राहायचंच नव्हतं. आणि त्याच्यामुळे मग शांततेने माझं जीवन हे करता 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 मला अध्यात्माची ओढ लागली. आपलं सुरुवातीचं मला आपले निकम गुरुजी ह्यांनी मला सगळं हे शिकवलं होतं आधीच, मी नोकरीवर असताना सिमलाला जायच्या वेळेला वगैरे. ते मला अगदी मुलासारखे मानायचे. आणि नंतर मग त्यांच्याकडून सगळं मी शिकलो होतं. पण तो मध्ये मध्ये गॅप पडली होती. आणि नंतर रिटायर्ड झाल्यानंतर माझं मन मी त्याच्यातच गुंतवलं आणि आता मी आनंदाने ह्या सगळ्यात राहतो. हां
तुम्ही आनंदाने राहता. तुमच्या घरी परिवार काय, मुलं किंवा काय काय चाललं का?
हां आता माझा मला एकच मुलगा आहे आणि आता त्याचं तेरा फेब्रुवारीला लग्न आहे. आम्हाला न फार उशिरा मुलगा झाला, तर त्याला त्यामुळे आता तेरा फेब्रुवारीला त्याचं लग्न आहे. तो इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं आहे आणि मग ती जी नवीन वधू येणार आहे ती पण चांगल्या घरातली आहे वगैरे.
दहिसरला तुम्ही कुठे राहता?
दहिसरला मी देवछाया बिल्डिंगमध्ये राहतो.
देवछाया बिल्डिंग.
देवछाया, आनंदनगरच्या जवळ देवछाया बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये मी राहतो.
आपलं पूर्ण नाव आणि फ मोबाईल नंबर सांगा.
हा, माझं नाव रघुवीर गणपत नानचे. माझा मोबाईल नंबर आहे nine eight one nine seven five two one two zero.
मंडळी, इतकी सुंदर आत्मचिंतन मनोगत आज विरार पूर्वेकडील म्हणजे आपल्या जे एक म्हणजे का म्हणजे एक तीर्थस्थानच आहे वज्रेश्वरी, इथे पाटील फार्म हाऊसच्या अगदी तलावाच्या तळा म्हणजे तलावाच्या तळावर काठी इतके सुंदर नानचे साहेबांचे बोल ऐकले. नमस्कार. Dattaram Ghuge, जिव्हाळ्याची माणसं, आपली माणसं. पुन्हा भेटूया आपण. Dattaram Ghuge चॅनल. धन्यवाद.
Thank you. चला.